नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. तर मंडळी, आज असा सोमवार आणि मी आता जातोय पावशेत, पहिला पेवणी घालूची आ. चला तर मग मंडळी, जाऊया पावशेत.
येऊन आता पावशेत पोचलेलो असोय. अभिषेकान आधीच बैल बाहेर बांधून घेतलेले असत. थोड्या वेळान सगळे जण इले तसे आम्ही बैलाक भरलो टेम्पोत आणि आता आम्ही जातो धरणावर. पहिल्यांदा आम्ही चलत नेऊ, पण आता बैल चलत जाणार नाही, ऐकणार नाही, त्यामुळे आम्ही टेम्पोत भरतो आणि येतो. आता इथं येऊन धरणावर पोचलेले असो. बैल उतरीचा काम चालू असा.
जसा निजामान पाणी बघल्यान तसो धावत डायरेक्ट धरणात गेलो. नशीब आम्ही आधीच टेम्पोत लांब दोरी बांधलेली होती. यांका दोघांका ओढून नेलेलो असा आणि आता काय ऐकणार नाही, बघूया.
जसो बैल शांत आलो तसो तेका पहिली पेवणी घातलेली हा. आता बघू शकतास तुम्ही, तुमका दिसता काय बघा, पेवता बैल. पाणी जास्त असल्यामुळे मी काय आतमध्ये जाऊक नाही. आता निजामची पेवणी झालेली असा, तेका टेम्पोत भरून पुन्हा एकदा घराक घेऊन जातो. हेका नेऊन घराकडे बांधतलो आणि त्याच्यानंतर बबल्याक घेऊन येतलो. मंडळी, निजामाक बांधलो घराकडे आणि आता बबल्याक घेऊन इल्लेले असत आणि बबल्या काय पेवना नाही, त्यामुळे आता बघूया कसं जाता तो. जायना होतो म्हणान मामान काठी मारल्यान आणि बुतूत आकोवन घातल्यान. आतमध्ये बैल गेल्यानंतर एका सायटीन प्रवीणान आणि एका सायटीन अभिषेकान धरून तेका पेवल्यानी आणि आता तेका बाहेर काढतलो. थोड्या वेळान बाहेर काढल्यानंतर तेका डायरेक्ट भरलो टेम्पोत आणि आता आम्ही चाललो पुन्हा एकदा हॉलकडे. चला तर मग मंडळी, आजचो पेवणेचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तर नक्की माका कमेंट करून सांगा. धन्यवाद.